सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित तहसील कार्यालयांनी निवडणूक आयोगाकडून प्राप्त झालेले मतदान कार्ड पोस्टाद्वारे अद्यापपर्यंत वाटप झालेले नाही, त्या सर्व तहसीलदारांनी त्वरित मतदान कार्ड वाटप करून अहवाल सादर करावा. एकही मतदार मतदान कार्डापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक पूर्वतयारीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, मंगळवेढा उपविभागीय अधिकारी अमित माळी, मंगळवेढा तहसीलदार मदन जाधव, सांगोला तहसीलदार संतोष कणसे व निवडणूक नायब तहसीलदार प्रवीण घम व सुरेंद्र परदेशी मठ आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी बैठकीत प्रत्येक तालुक्यातील मतदारांमध्ये ईव्हीएम मशीनविषयी जनजागृती झाली पाहिजे. या अनुषंगाने मोबाईल व्हॅन प्रत्येक गावात जाऊन योग्य पद्धतीने प्रबोधन करत आहेत का, याविषयी संबंधित तहसीलदार यांनी नियंत्रण ठेवावे. ईव्हीएम मशीनची तपासणी करावी, त्यासाठी टीम तयार कराव्यात, असे त्यांनी सांगितले.